नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण गावाकडे केली जाते त्या गावरान पद्धतीने गवारीच्या शेंगाची भाजी करणार आहोत आणि ही भाजी चवीला खूप भन्नाट अशी लागते. तर भाजी करण्यासाठी इथे मी एक पाव गवारीच्या शेंगा घेतल्या आहेत. भाजीसाठी शेंगा घेताना बघा त्या अशा पद्धतीने मधातून तुटल्या पाहिजे, म्हणजे छान कोवळ्या अशा शेंगा घ्यायच्या आहेत. आता हे शेंगा आपण मोडून घेणार आहोत. त्यासाठी काय करायचं, शेंगाचा देठाचा भाग आणि समोरचा भाग काढून टाकायचा आणि शेंगाचे अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. शेंगाला बऱ्याच वेळेस शिरा असतात तर त्या शिरासुद्धा काढून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने सगळ्या शेंगा आता आपण मोडून घेणार आहोत. तर बघा सर्व शेंगांचे इथे मी तुकडे करून घेतले. त्यानंतर आता हे शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता भाजीसाठी आपण गावरान वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी सात ते आठ हिरवी मिरची, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आले, अर्धा चमचा जिरे आणि भरपूर अशी कोथिंबीर. हिरवी मिरची इथे मी भरपूर वापरली आहे कारण आपण भाजीमध्ये लाल तिखट नाही घालणार आहोत, तरी हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पाणी टाकून याची छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर बघा हिरवी मिरची, आले, लसूण, जिरे याचं अशा पद्धतीने वाटण करून घेतलेलं आहे. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल घालणार आहोत. ही जी पळी आहे ही रेग्युलर सर्वांच्याच घरामध्ये तेलाच्या किटलीमध्ये पळी असते, त्याच पळीने दोन पळी तेल घातलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि तयार केलेलं आले, लसूण, जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीरीचं वाटण, एक चिमूटभर हिंग घालायचं आहे, कारण गवार जी आहे ती पचायला जड असते, त्यामुळे हिंग आवर्जून घालायचा म्हणजे गवार पचायला हलकी जाते. त्यानंतर वाटणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत वाटण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद, दुसरे कुठलेही गरम मसाले आपण या भाजीमध्ये नाही घालणार आहोत आणि हिरवी मिरची भरपूर वापरली आहे त्यामुळे यामध्ये लाल तिखटसुद्धा नाही टाकायचं. आता हळद फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हे वाटण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक ते दीड मिनिट वाटण शिजवून घ्यायचं. वाटण शिजवून घेतल्यामुळे भाजीला रंग आणि चव खूप छान येते. तर मीडियम गॅसवर साधारण एक ते दीड मिनिट हे वाटण शिजवून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता वाटण छान शिजलं आहे, मस्त असं तेल या वाटणाला सुटलेलं आहे. आता वाटण अशा पद्धतीने शिजलं की यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या गवारीच्या शेंगांचे तुकडे टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाजीमध्ये कुठलाही मसाला किंवा धनेपूड आपण नाही टाकणार आहोत, कारण त्यामुळे काय होतं, जी गवारीच्या शेंगाची ओरिजिनल चव आहे ती नाहीशी होते आणि नुसतं मसाल्याची चव लागते. त्यामुळे खूप साध्या पद्धतीने ही भाजी आपण करणार आहोत आणि ही भाजी चवीला खूप भन्नाट लागते. तर बघा फोडणीमध्ये शेंगा व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. आता भाजीला लागेल तसं चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे शेंगा शिजण्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. पाणी गरमच टाकायचं आहे जेणेकरून भाजीची चव बिघडत नाही आणि शेंगा लवकर शिजतात. तर आपल्या शेंगा व्यवस्थित शिजतील इतकं भरपूर पाणी मी या भाजीमध्ये घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर भाजी शिजण्यासाठी थोडंसं जास्त पाणी लागते. तर अशा पद्धतीने पाणी घालून याच्यावरती अर्धवट झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर एक आठ ते दहा मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची. तर बघा, मीडियम गॅसवर एक आठ ते दहा मिनिट एवढा वेळ लागलेला आहे ही भाजी शिजण्यासाठी. मधामध्ये एक दोन वेळ ही भाजी मी हलवून घेतली होती. तर आता तुम्ही इथे बघू शकता एक आठ ते दहा मिनिटानंतर आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे. आपण यामध्ये भरपूर पाणी टाकलं होतं, पण ते पाणीसुद्धा बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि आता शेंगासुद्धा व्यवस्थित शिजल्या आहेत. तर भाजीसाठी एक गावरान वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे खमंग भाजून त्याची साल काढून घेतली. त्यामध्ये पाणी टाकून त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तुम्हाला जर या शेंगदाण्याची पेस्ट नसेल करायची तर बारीक असा कूट किंवा पावडरसुद्धा या शेंगदाण्याची करू शकता. तर मी अशा पद्धतीची बारीक अशी पेस्ट किंवा वाटण तयार करून घेतलं. आता तयार केलेलं हे जे शेंगदाण्याचं वाटण आहे हे भाजीमध्ये घालायचं. अशा पद्धतीने वाटण नसेल करायचं तर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूटसुद्धा तुम्ही या भाजीमध्ये टाकू शकता, पण वाटण घातल्यामुळे भाजीला खूप भन्नाट अशी चव येते. तर आता शेंगदाण्याचं वाटण भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर भाजीमध्ये थोडासा रस्सा हवा असेल तर या स्टेजला तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा दोन मिनिटे भाजीला वाफ काढायची. तर शेंगदाण्याचं वाटण भाजीमध्ये टाकल्यानंतर मीडियम गॅसवरती दोन मिनिटे भाजीला वाफ काढली आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. बघा, खूपच मस्त वाटणाने लबलबीत अशी भाजी झालेली आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं. तर बघा, इथे तयार आहे आपली गावाकडच्या पद्धतीने केली जाणारी मस्त गावरान पद्धतीने गवारीच्या शेंगाची भाजी. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खायला खूप छान लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.